Malvan Rajkot किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. एक मे रोजी पुतळ्याचे अनावरण होणार असल्याचे माहिती समोर येत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे काम नव्वद टक्क्याहून अधिक पूर्ण झाले असून लवकरच महाराजांचा पुतळा पर्यटकांना पाहण्यासाठी खुला होणार असल्याचे माहिती समोर येत आहे. Maharashtra दिनी म्हणजेच एक मे रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत या पुतळ्याचे अनावरण होत असल्याचे समजते. सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी या पुतळ्याच्या उभारणीसाठी विशेष लक्ष दिले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी हे काम पूर्ण करण्यासाठी अहोरात्र मेहनत घेत असून Maharashtra दिनी शिवपुतळ्याचे अनावरण होण्याची हालचालींना आता वेग आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा साठ फूट उंच असून तेहतीस फुटाची तलवार असा एकूण त्र्याऐंशी फूट उंच असणार आहे. ब्रांच धातूपासून हा बनवलेला असून त्याची शंभर वर्षांची गॅरंटी असणार आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग मार्फत महाराजांच्या पुतळ्याचे काम आता पूर्ण करण्यात येत आहे. जागतिक प्रख्यात मूर्तिकार राम सुतार व त्यांचे पुत्र अनिल सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली हा पुतळा पूर्ण करण्यात येत आहे. पंकज मडिये, janshakti, मालवण.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच janshakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.